गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता तुम्ही अ, मंगळमध्ये देखील काल पत्रकार परिषद घेतली, आज पंढरपुरात आहात, काय सांगू शकता?
भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सामाजिक समरसता विचारात घेऊन उश उपेक्षित मानव जातीच्या कल्याणाचा विषय मांडायचा या उद्देशानं दलित समाजामध्ये दोन भाग पडलेले आहेत. ज्या समाजाला सवलत कळली, शिक्षणाची जादू समजली, बुद्धिमत्तेच्या क्षितिजावर तळपणारा सूर्य दलितांनी ओंजळीत झेलला, शिक्षणाचं सामर्थ्य वाढवलं, गावकुसा बाहेरचा माणूस पाटील देशमुखांच्या वाड्यात राहायला गेला. थोरल्या भावाचं अनुकरण करून इतर समाजाने देखील त्याच पद्धतीनं पुढं जायला पाहिजे होतं, परंतु शिक्षणात मागास असलेल्या लोकांनी बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण करण्यापेक्षा गटार काढण्यामध्ये, वाडे राखण्यामध्ये, कणसाळा कडबा गोळा करण्यामध्ये बलुत्यावरच समाधान मानलं आणि त्यामुळं हिंदू दलितांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
यामुळं दलित समाजातच दोन भाग आहेत. एक भाग आहे त्याला आपण म्हणतो अति मागास असलेला वर्ग आणि दुसरा भाग आहे अतिप्रगत असलेला दलित वर्ग. तर आत्ता अति मागास असलेल्या दलित वर्गाचा प्रतिनिधी म्हणून मी लोकसभेच्या उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. ती मागणी करत असताना शिक्षणात, व्यवसायात, एकूणच सांस्कृतिक प्रगतीमध्ये जो मागासलेला समाज आहे त्या समाजाच्या उन्नतीसाठी आपण लढाई करावी. जोशाबांच्या आशीर्वादानं हिंदू दलितांच्या कल्याणाचा विषय नव्या संसदेमध्ये नवा विचार मांडावा या हेतूनं मी ही भूमिका मांडलेली आहे.
तुम्ही स्वतः लोकसभेसाठी इच्छुक आहात बी जे पीच्याकडून, भाजपकडून. त्याच पद्धतीने Amar Sable यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यांनी देखील लोकसभेची तयारी सुरू केलेली आहे. भाजपकडून उत्तम जानकर असतील किंवा अनेक लोकांनी लोकसभेसाठी, सोलापूर लोकसभेसाठी मागणी केली आहे. काय वाटतं?
पाच सहा लोकांनी मागणी केलेली आहे, त्यामध्ये माझ्यापेक्षाही सिनियर असलेल्या, पक्षाची अधिक सेवा केलेल्या आणि समाजासाठी त्याग केलेली मंडळी स्पर्धेत आहेत. परंतु मला जर संधी मिळाली तर मी काय करेन ही भूमिका समाजासमोर ठेवावी या उद्देशानं मी प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. नव्वद तालुक्यामध्ये, अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये आम्ही मागासवर्गीय कल्याणाच्या हेतूने शाळा सुरू केल्या. उपेक्षित मानवजातीची सेवा घडावी म्हणून शाळा बांधल्या, आश्रमशाळा बांधल्या, वसतिगृह बांधली आणि त्यामुळं आज साठ हजार मुलं या नव्वद शाळातून शिकतायत. अशा वेळेला सामाजिक परिवर्तनाची लढाई करताना शासनाची साथ असावी लागते असं मला वाटलं आणि म्हणून मी या लढाईमध्ये उतरण्यासाठी उमेदवारी मागितली आहे.
मागासवर्गीय जागेवर अनेकांचा डोळा आहे. विविध संघटनांनी त्याला विरोध केला आहे. मागासवर्गीय जागा, अनुसूचित जमाती जागा ही अनुसूचित जात जमातीलाच मिळावी अशी मागणी आहे. तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता?
मांडवात ज्या बापाचं आणि आईचं नाव घेऊन त्या ठिकाणी हजारो माणसाच्या साक्षीनं तांदूळ पडलेलं असतं, त्याला बाप म्हणून लोकांनी स्वीकारलेलं असतं, अशा बापाचं नाव बदलून दुसरा बाप सांगायचा आणि आपल्या घरातल्या माणसाची बेइज्जत करायची, ही गोष्ट भयानक स्वरूपाची लाजीरवाणी, लाजेलाही लाज वाटावी अशा प्रकारची आहे. पण माणसं कशासाठी कुणाला विकतील आणि आईचं दूध बाजारात आणतील हे सांगता येत नाही. लोकांकडून घडतंय, पण आता लोकांनाही अवेअरनेस आलेला आहे, लोकांनाही याची जाणीव झालेली आहे. त्यामुळं अनुसूचित जातीमध्ये अशा पद्धतीचा शिरकाव करणं शक्य होत नाही. पण काही लोक जातीचे दाखले घेऊन या पद्धतीनं वागतात.
खोटे खोटे दाखले समोर येत आहेत.
खोटे दाखले समोर आणताना त्यांनी कामाठीपुरीच्या बारावी गल्लीतच जाऊन राहिलं पाहिजे, त्यांची इथं जागा नाही, तिथला मतदारसंघ त्यांनी निवडला पाहिजे.
पक्षाची पक्षाने देखील त्याची जबाबदारी घेतली पाहिजे ना असे लोक.
पक्षानं देखील याबद्दलची खातरजमा केली पाहिजे.
काँग्रेसकडून सोलापूर लोकसभेसाठी Praniti Shinde यांचं नाव चर्चेत आहे, आघाडीवर आहे. त्यांनी मागील काही दिवसापासून दौरे देखील चालू केले आहेत. मंगळवेढ्याच्या चोवीस गावाच्या पाणी प्रश्नावरून त्यांनी वारंवार आवाज उठवायला सुरू केला आहे. तुम्ही देखील मंगळवेढ्याचे भूमिपुत्र आहात, सुपुत्र आहात, मग काय सांगू शकता?
स्वर्गीय भालके साहेबांनी पाणी प्रश्न सोडवल्यावरच मी गावात येणार असं सांगून त्यांनी मंत्रालय सोडलं नाही आणि पृथ्वीराज बाबा चव्हाणांच्याकडून सात अटी घालून राज्यपालांच्या सहीनं त्यांनी पाणी परवाना आणलेला आहे. हा आणलेला उचल पाणी परवाना अनेक अटी घालून दिलेला आहे. या सगळ्या अटी जर काढायच्या झाल्या तर नातवाचं आयुष्य संपेल एवढ्या त्या जड आणि अतिशय अडचणीच्या अशा अटी आहेत. त्या अटी काढून काम करण्यापेक्षा सर्व राजकीय पक्षांनी आपलं श्रेय बाजूला ठेवून, आपला हेका बाजूला ठेवून जर सर्वांनी मिळून याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मुख्यमंत्र्यांना भेटून हा प्रश्न प्रतिष्ठेचा न करता, एका पक्षाच्या बाजूनं न हलगी वाजवता जर सगळ्यांनी मिळून याचा प्रयत्न केला तर या पाणी प्रश्नाला वाचा फोडू शकतो, या पाणी प्रश्नाला न्याय मिळू शकतो. परंतु तशा पद्धतीनं सर्व पक्षांनी एकत्र येऊन त्याच्याबरोबर जाण्याची गरज आहे.
सोलापूर लोकसभेतून तुम्हाला बी जे पीचे जे मातब्बर नेते आहेत त्यांचा पाठिंबा आहे का? मग पंढरपूर शहरातून प्रशांत परिचारक असतील, आमदार आवताडे असतील, विजयकुमार देशमुख असतील किंवा अन्य कोणीही असू द्या, त्याबाबत तुमचं
मी सर्व आमदारांना भेटून माझी भूमिका मांडलेली आहे. मला माझं सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात राजकारणामध्ये कोण कोणाची अडचण करील हे बघूनच पाठिंबा दिला जातो. त्यामुळं त्या ठिकाणी कोणती भूमिका एखादा आमदार मांडू शकेल त्याची खात्री मी आज देऊ शकत नाही.
सर, तुम्ही फुले शाहू आंबेडकर विचाराचे म्हणून समजलं जाता बी आणि भाजप पक्ष हा हिंदुत्ववादी लोकांचा समजला जातो. मग तरीसुद्धा तुम्ही आर एस एसमधून निवडणूक लढवणार आहे अशी चर्चा मंगळवेढा शहरातून दबक्या आवाजात सुरू आहे, काय सांगू शकाल?
श्यामाप्रसाद मुखर्जी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकाच बाकावर बसून संसदेच्या सावलीत देशाच्या घटनेवर भाषण केल्याचं मला स्मरतंय स्मरतंय. माझं शिक्षण कमी असल्यामुळं मला जे माहिती आहे ते मी सांगतोय. तर अशा परिस्थितीत देशाच्या वैभवासाठी बाबासाहेब आणि श्यामाप्रसाद मुखर्जी एका संसदेच्या सावलीत बसत असतील, ते विचारात घेऊनच रामदास आठवले, आपले प्रकाश आंबेडकर या मंडळींनीही अधूनमधून भाजपला साथ दिलेली आहे. त्यांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास केल्यानंतरच ही माझ्यापेक्षा सिनियर असलेली मंडळी या पद्धतीनं विचार करत असतील तर समाजाचं हित, हिंदुत्वाचं हित आणि आपल्या स्वधर्माचं हित विचारात घेऊनच देव, देश आणि धर्मापायी ह्या माणसांनी काम केलेलं आहे. त्यामुळं आम्ही त्यांनी पाऊलवाट केल्यानंतर आपण त्या गाडीवाटीने जायला काय हरकत आहे, म्हणून आम्हीही तोच विचार केला.
सर, शेवटचा प्रश्न, सोलापूर लोकसभेसाठी पुन्हा एकदा सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या Praniti Shinde आल्या आहेत. जर तुम्हाला उमेदवारी निश्चित झाली तर आव्हान असं वाटतंय का तुम्हाला, आव्हान वगैरे?
आपल्या आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याचं काम प्रत्येक पक्ष करतोय. एका मोठ्या जमीनदार पडीक जमिनीची काँग्रेस मालक आहे असं सहज अभ्यासांती पवारसाहेब बोलले होते, तेच माझ्या डोक्यात आहे. आता कोणी बटईनं नव्याने येऊन शेती करत असेल तर त्यांच्या शेतीला मी शुभेच्छाच दिल्या पाहिजेत. उसने चार कुळवं लागली तर दिली पाहिजेत आणि पेरणी झाली पाहिजे, हाच विचार मी केला पाहिजे.
जर पक्षाने तुम्हाला उमेदवारी डावलली तर तुमचा काय निर्णय?
स्वामीनिष्ठेचा सेवक म्हणून ज्याला मिळेल त्याला पहिल्यांदा निवडून आणणं आणि दोन हजार चोवीसमध्ये आपकी बार चारशे पार हे पूर्ण झालं पाहिजे. तिसऱ्यांदा भारताचा पंतप्रधान झाल्यानंतर मग मला का बदललं हे विचारायला जाऊ, आपण तसा अर्ज देऊ. आता मला
सर
माझा माझा विचार करावा अशी भूमिका मला मांडता येईल.
पण सर, मोहोळ विधान विधानसभेसाठी तुमचं नाव किंवा कोमलताईंचं नाव चर्चेत असताना आज अचानक खासदारकीचं अचानक तुम्ही खासदारकीची मागणी केली, म्हणजे नाव चर्चेत.
नाही, आधीपासूनच मागतोय, आम्ही सगळेजणच आधीपासून मागतोय.
मागणी
घरात माझ्या एका कुणालाही तिकीट द्यावं. पंचवीस वर्ष माझ्या घरात आमदारकी होती, माझा विचार करावा असं सांगताना घराणशाहीची हलगी वाजवण्यापेक्षा जर मुलीला तिकीट मिळालं तर मी कुठंच जागा मागणार नाही. एक एक
आपकी बार चारशे पार जे म्हणला तुम्ही, त्याला यश येईल?
असं वाटतंय पन्ना प्रमुखांच्या, वार्ड प्रमुखांच्या, शक्ती केंद्र प्रमुखांच्या आणि वॉरियर्सच्या कष्टाचं चीज करताना गल्लीत नक्की विचार होईल, गल्लीपासून दिल्लीपर्यंत.
घ्या.
ते
श्रीनगरच्या लाल किल्ल्यात फडकणारा तिरंगा प्रत्येक माणसाच्या अंतःकरणात जाऊन मोदीच तिसऱ्यांदा पंतप्रधान का झाले पाहिजेत हे सांगू शकेल असा विश्वास आहे.
मध्यंतरी पवार साहेबांनी जी काय भाषणात ते अ, शेळकेंना जी काय हे केलं होतं, मी पवार साहेब आहे, मला पवार साहेब म्हणतात, असं काय त्यांनी बोलले होते, म्हणजे कशामुळे हे झालं असं?
दम दिला, इशारा दिला होता.
कधीच असं बो- बोलताना पाहिलं नाही.
पन्नास वर्षाचा पाठलाग करून देखील समोरचा पाषाण कडक फुटत नाही, खडक फुटत नाही, म्हणून निराशा आलेल्या माणसाकडून अशा प्रकारचं बोलणं येणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळं शेळकेनं नाराज न होता वेगळ्या पद्धतीनं साहेब बोललेत, आपण समजून घेऊया म्हणून ते समजून घेतील आणि मोठ्या मनानं माफ करतील.
बरं.